प्रकारचे मित्र असतात भाई, तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये पण होते असे मित्र. सो नमस्कार guys, welcome back to the new video. So आज आपण वेगळं काहीतरी ट्राय करणार आहे. आज आपण निघालो जिममध्ये. आज जिममध्ये आपला दुसरा दिवस आहे आणि जिममध्ये असं झालंय की आजपासून मी जिमला म्हणजे एकटाच झालेला आहे, ना माझ्यासोबत कोण मित्र आहे ना कोण मैत्रीण आहे. मी एकटाच जाणार आहे जिमला, कारण की जे दोन माझे दोन पार्टनर होते त्यांचं जॉबचं टायमिंग वेगळं झालं. सो आता आपल्याला एकट्याला जिमला जावं लागणार आहे. आणि जिमला जाण्याआधी मी काय करतो, तर सगळ्यात पहिलं मी माझी जी drink आहे, फॅटलॉस drink, ती घेणार आहे. त्यानंतर आपण निघणार आहे डायरेक्ट जिमला. तर जिमला जात असताना काय काय होतंय नक्की ते सगळं शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, कारण की भाऊ त्याच्यामुळे मला मोटिवेशन भेटतं रे भाई. चला आता मी drink घेतो आणि भेटूया आपण जिममध्ये. सो आता मी चाललो जिमला भाई. तर भाई मला एका मित्राची कमेंट आली होती की की भाई मला व्हिडिओ बनवायचे, तर मी स्टार्टिंगला कसल्या प्रकारचे व्हिडिओ बनवू नाही का, मला जरा सांग की कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायचे. तर भाऊ जर तुला कॉन्टेंट क्रिएटर बनायचंय, तुला व्हिडिओ चालू करायचे बनवायला, तर सर्वात पहिले एक सांगतो तुला मी, हे बघ, पहिलं सर्वात पहिलं तर तुला कॅमेरा हँडलिंग शिकायला पाहिजे. बघ माझ्या पाठीमाग बघ, तुला लोक दिसतील, बहुतेक लोक जातात येतात, तुला बघतात, त्याच्याने तुला फरक नाही पडला पाहिजे. आणि तू स्वतःच्या लाईफ बद्दल व्हिडिओ बनवू शकतो, रोज तुझ्यासोबत काय होतंय काय नाही त्याबद्दल व्हिडिओ बनवू शकतो. आणि लोक काय बघतात, लोक काय बघतात, काय बोलतात, काय कॉमेंट करतात याच्याकडे लक्ष नाही द्यायचं तुला. फक्त फोकस करायचं स्वतःच्या व्हिडिओवरती, तू किती चांगला व्हिडिओ बनवू शकतो याच्यावरती फोकस करायचा आणि भाऊ व्हिडिओ बनवायला चालू करा. तर चला एवढंच, मी निघतो आता जिमला, भेटू आपण डायरेक्ट जिम. सो भाई आज पण जिममध्ये कोण नाही आहे, मी एकटाच आहे आज पण जिममध्ये. काय मला कळत नाही, भेंडी आहे रुपीनगरच्या वावरांचा भाई, कोणीसुद्धा जिममध्ये येत नाही. अख्खी जिम मोकळी असते भाई, हे बघा अख्खी जिम मोकळी आहे, कोणीसुद्धा येत नाही. भाऊ झोपा काढतात पोर. काल प्रॉपर बायसेप वर्कआउट नव्हतं केला, तर आज आपल्याला बायसेप वर्कआउट करायचं आहे. सो प्रॉपर बायसेप वर्कआउट करतो, चला स्टार्ट करतो. जिमला येताना फॅट लॉस drink घेतली होती, ती कोणाला पाहिजे असेल तर प्लीज मला कॉमेंट करा, मी तुम्हाला डी एम करेल डायरेक्ट, ठीक आहे. भावा सांबाटाची गाणी आणि जिममध्ये एकटा फुल राड आहे भाई.
फायनली भावांनो, पूर्ण बायसेप वर्कआउट खतम केला आहे, पूर्ण डीपमध्ये जाऊन मारला आहे. चला आता आपल्याला निघायचे घरी. घरी आवरून आपल्याला जिमला पण निघायचं आहे. सॉरी, घरी आपल्याला जिममध्ये निघून घरी जायचं आहे आणि पूर्ण घरी आवरून जॉबला जायचं आहे. सो वर्कआउट संपला आहे. हे आपले एक विटॅमिन सीचे टॅबलेट हे खातो. चला, ही खाल्ली. कचरा भाई बॅगेत घेऊन जावं लागेल. हे आपलं आपलं सगळं सोबत. भाई साप बॉटल तर इथंच राहिली भाई, बॉटल घेऊन जावं लागेल. एक तर बॉटल भाई माहिती आहे ना महाग आहे खूप, जी एन सी बॉटल आहे, बॉटल महाग आहे भाई. चला, एक तर तुमचा भाऊ कसा तरी पैसे जमा करून जिमला येतोय भाई. मध्ये मध्ये तर भाई जिमच बंद झाली होती, तुम्हाला तर माहिती आहे. हे आपली चावी, आपण निघतो घरी. आणि आज एंडपर्यंत कोणी जिममध्ये नाही आलेलं, बघू शकता तुम्ही भाई. खिडक्या बिडक्या सगळं बंद करावं लागतील. केलं तर एकच खिडकी ओपन केली होती मी भाई. येतोय सगळा वरती जिम आहे, टेरेसवरती पाहिजे म्हणजे सगळं सूर्यप्रकाश ठेवतो, लाईट लावायची पण गरज नाही आहे. तो टेरेसवरती जिम असण्याचे फायदे भाई. एक तर तुमची लाईट वाचती आहे, दुसरी गोष्ट फॅन वगैरे लावायची पण काही गरज नाही आहे. चला, सगळं आपलं काही राहिलेलं नाही आहे. ठीक आहे, चला. आणि भाई तुम्हाला एक गोष्ट एक रिव्हील करायची आहे मला तुमच्यासोबत, एक सांगतो मी तुम्हाला भाई. म्हणजे नाही का खूप प्रकारचे मित्र असतात भाई, तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये पण होते असे मित्र. एक जे असतात ना भाई, तुमच्या प्रत्येक सुखा दुःखामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्यासोबत असतात. एक जे भेंचोद फक्त स्वतःचा विचार करतात, असे स्वार्थी लोकांसोबत तुमच्या भावाने राहणं सोडून दिलेले भाई. आजपासून आजपासून तुमचा भाई अशा लोकांसोबत बिलकुल राहणार नाही भाई. म्हणजे कळत नाही मला असे स्वार्थी लोकं भाई प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा विचार करणार काय भाई. जे तुमच्यासोबत राहतात मित्र, अशा लोकांचा पण विचार करत जावं भाई. चला, फायनल तुमच्या भावाने असं अशा लोकांसोबत राहणं सोडून दिलेलं आहे. आजपासून पीस ऑफ माइंडमध्ये राहायचं. जे लोक आपल्यासोबत चांगले आहेत, आपल्याबद्दल पण विचार करतात, आपण पण त्यांच्याबद्दल विचार करायचा, बस एवढंच. आणि लाईफमध्ये खुश राहायचं भाई, नो टेन्शन भाई. चला, आजचा व्हिडिओ इथे संपूया. मला जॉबला पण जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. भेटूया उद्याच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Bye, stay to.